आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली होती त्यावेळी एक युवक कार्यकर्ता म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेच्या कार्यक्रमाला मुंबईमध्ये माहीमच्या समुद्र तीरावर झालेल्या अधिवेशनामध्ये उपस्थित होतो. त्यावेळी भारतीय जनता पार्टीची ताकद विशेष नव्हती. मोहम्मद करीम छगला साहेब त्या कार्यक्रमामध्ये, त्या अधिवेशनामध्ये अतिथी म्हणून आले होते आणि एम सी छागला साहेबांनी त्यावेळी त्या स्थापनेच्या वेळी आपल्या भाषणातून एक भविष्यवाणी केली होती. त्यांनी सांगितलं होतं की मी आज या विराट जनतेच्या महासागरापुढे बोलतो आहे, मी ही भविष्यवाणी करतो की अटल बिहारी वाजपेयी हे देशाचे प्रधानमंत्री होतील अशी घोषणा त्यांनी केली. पण ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी आपल्या भाषणाला उभे राहिले त्यावेळी त्यांनी सांगितलं की देश का प्रधानमंत्री कौन होगा ये महत्वपूर्ण नहीं है, ये देश कैसा होगा ये महत्वपूर्ण है. इस देश को हमको निर्माण करना है, भय, भूख, आतंक, भ्रष्टाचार से मुक्त करना है, गांव, गरीब, मजदूर, किसान का कल्याण करना है और इस देश को विश्व गुरु बनाना है, दुनिया की ताकत बनाना है. हे वाजपेयीजींनी आपल्या भाषणात सांगितलं. त्यांचं एक वाक्य आम्ही कधी विसरू शकत नाही. संध्याकाळी सहा वाजताची वेळ होती. सूर्य पश्चिमेकडे समुद्रामध्ये अस्ताला जात होता. त्यावेळी वाजपेयीजींनी सांगितलं, ये जो सूरज है जिसका अस्त हो रहा है उसके तरफ देखकर मैं आपको विश्वास दिलाता हूं कि अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा.
आज अटल बिहारी वाजपेयीजी आमच्यामध्ये नाही आहे, पण हा विचार जो आहे खऱ्या अर्थाने या राष्ट्राचं पुनर्निर्माण करण्याचं जे स्वप्न आहे, या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली बनवणं, जगातली महाशक्ती बनवणं, गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करणं आणि समाज गाळ समाजातला तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे, जो दलित आहे, पीडित आहे, शोषित आहे, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्टीने मागासलेला आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, ज्याच्या अंगावर वस्त्र नाही आहे, ज्याला खायला अन्न नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू आणि त्याची निरंतर सेवा करत राहू. ज्या दिवशी या दरिद्र नारायणाला खऱ्या अर्थाने रोटी, कपडा आणि मकान मिळेल आणि तो स्वाभिमानाने जगेल, त्याच दिवशी आमचं स्वप्न आम्ही पूर्ण झालं, आमचं कार्य पूर्ण झालं असं आम्ही समजू. हे पंडित दीनदयाल उपाध्यायांनी आपल्या सामाजिक आर्थिक चिंतनात सांगितलेलं आमचं उद्दिष्ट आहे. बांधवांनो, बहिणींनो, सुधीर भाऊच्या बरोबर मी पण महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला, पंचावन्न उड्डाणपूल मुंबईत बांधले, वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट बांधला, महाराष्ट्रात अनेक रस्ते आणि पूल बांधले. नंतर मी दिल्लीमध्ये मंत्री झालो. दहा वर्षापासून केंद्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करतोय. अनेक पन्नास लाख कोटी रुपयाची कामं मी केली, अनेक रस्ते बांधले, टनेल बांधले. तुम्ही देशात कुठल्याही राज्यात जा, अरुणाचल, मेघालय, त्रिपुरा, मणिपूर, उत्तराखंड, हिमाचल, काश्मीर, कुठेही जा, प्रत्येक राज्यामध्ये खूप काम करण्याची संधी मला मिळाली. पण माझा जेव्हा इंटरव्ह्यू झाला, मध्ये एका मोठ्या चित्रवाणीने माझी मुलाखत घेतली आणि त्यांनी मला विचारलं की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अनेक कामं केली, अनेक टनेल रोड बांधले, एक्सप्रेस हायवे बांधले, मुंबई दिल्ली एक लाख कोटी रुपयाचा एकच रस्ता जवळपास आता बांधून पूर्ण होत आलेला आहे. सगळ्यात मोठं आणि चांगलं काम तुमच्या हातून कोणतं झालं? मी त्याचं उत्तर दिलं की आपल्या देशामध्ये एक कोटीपेक्षा जास्त लोक माणूस माणसाला खिचण्याचं काम करत होते.
सायकल रिक्षा. आणि काही लोक तर रिक्षा खांद्यावर घेऊन धावत होते बंगालमध्ये, झारखंडमध्ये, नॉर्थ ईस्टमध्ये. ही अमानवीय प्रथा होती, हे मानवीय शोषण होतं. माझ्या आयुष्यात मला सगळ्यात चांगलं काम कोणतं करायचं संधी मिळाली असेल तर या एक कोटी लोकांना मानवीय शोषणापासून मुक्त करण्याची संधी मला मिळाली. त्यात सत्तर टक्के लोक दलित आणि अल्पसंख्याक समाजातले होते. आज मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा मी या देशात आणला आणि आता कुठेही सायकल रिक्षा दिसत नाही, माणूस माणसाला खिचत नाही. तर आता आमच्या भगिनी पण ई रिक्षा चालवायला लागल्या. ही सामाजिक क्रांती माझ्या आयुष्यात झाली, हे सगळ्यात मोठं काम आहे. बांधवांनो, बहिणींनो, भारतीय जनता पार्टीचा विचार आहे राष्ट्रवाद, राष्ट्र सर्वोपरी. हम दो चार रहे न रहे, तेरा वैभव अमर रहे मां. हा विचार आपल्या मनाशी बाळगून आम्ही काम करत आलो. मला आठवतं सुधीर भाऊ ज्यावेळी मी भारतीय जनता पार्टीचा जनरल सेक्रेटरी होतो, ते नागपूरमधून कॅम्पसमधून नुकतेच मला वाटते एम एची परीक्षा पास करून आले होते. चंद्रपूर लोकसभा लढवायची होती. मी दादाजी, शोभाताई सगळ्यांबरोबर बसलो आणि दादाजींनी सांगितलं की यावेळी तरुण उमेदवार सुधीर भाऊला आम्ही उभे करणार. मी म्हणलं, दादाजी, सुधीर भाऊ तरुण आहे, निवडणूक जिंकण्याची शक्यता कमी आहे, त्याला कशाला लढवता? त्यांनी मला सांगितलं, सुधीर उद्याचा नेता आहे. त्यांचं म्हणणं मला पटलं. सुधीर भाऊ लोकसभेत उभे होते. या चंद्रपूर लोकसभेत त्यांनी अतिशय सुंदर प्रचार केला आणि भारतीय जनता पार्टीला मोठं मताधिक्य मिळवून दिलं. नंतरच्या काळामध्ये बरंच पाणी वाहून गेलं. मग सुधीर भाऊ आमदार झाले. महाराष्ट्राच्या विधानमंडळामधला एक कर्तृत्ववान आमदार, विशेषतः जनतेचे प्रश्न सोडवणारा प्रभावी आमदार, प्रभावी वक्तृत्व, बांबूपासून तर मिलिटरी स्कूलपर्यंत, त्याचबरोबर उत्तम जैविक गार्डन बनवण्यापर्यंत, रस्ते, पूल, रोजगाराची साधनं आणि आता ॲडव्हान्टेज चंद्रपूर तयार करून या जिल्ह्यामधल्या लाखो युवकांना रोजगार उपलब्ध करून देईन हे स्वप्न बघणारा सुधीर भाऊ तुम्ही बघितला.
माणूस हा त्याच्या जात, पंथ, धर्म, भाषेने मोठा नसतो, माणूस त्यांच्या गुणांनी मोठा असतो. जातीपातीच्या राजकारणाने काय होणार आहे? जातीपातीच्या राजकारणामध्ये आपल्या भलं होणार नाही आहे. ज्या भावामध्ये गॅसचं सिलेंडर मुसलमानाला विकत मिळतं, त्याच भावामध्ये हिंदूला विकत मिळतं. किंमत सारखीच आहे. आणि म्हणून समस्या असेल तर गरिबीची आहे, भूकमरीची आहे, बेरोजगारीची आहे. आणि या भागामधली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करायची असेल, या भागामधल्या तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं असेल, या भागातल्या शेतकरी शेतमजुराचं कल्याण करायचं असेल, तर मी तुम्हाला सांगतो की तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळालेली सुवर्ण संधी आहे. सुधीर भाऊ सारख्या कर्तृत्ववान व्यक्तीला जो तुमचं भविष्य बदलवू शकतो त्याला प्रचंड मताने निवडून लोकसभेचा खासदार बनवा. चंद्रपूर जिल्हा महाराष्ट्रात पहिल्या नंबरवर पोहोचल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. या भागामध्ये खनिज संपत्ती आहे, वनसंपत्ती आहे, या भागामध्ये सिमेंटच्या फॅक्टरी आहेत. आता गडचिरोलीमध्ये आपल्या देशातलं सगळ्यात उत्तम क्वालिटीचं लोखंड आयर्न ओर उपलब्ध आहे. मी काल गडचिरोलीमध्ये होतो, चामोर्शी आणि वडशाला होतो, आणि त्यावेळी मी सांगितलं की केवळ आयर्न ओर काढून आपल्याला बाहेर पाठवायचं नाही आहे, तर आयर्न ओरमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करून त्याचे उद्योग चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात टाकायचे आहेत. आणि जी माझी माहिती आहे, मी जी चर्चा केली त्याप्रमाणे पुढल्या पाच वर्षामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन लाख कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक येणार आहे. या भागामधल्या ग्रामीण भागातल्या तरुण मुलाच्या हाताला स्वाभिमानाने रोजगार मिळणार आहे. आज आपल्या इथे फॉरेस्ट आहे, बांबूची लागवड आपण करण्याची योजना हातात घेतलेली आहे. नुमालीगड म्हणून आसाममध्ये एक जागा आहे, त्या ठिकाणी आपण बांबूपासून इथेनॉल तयार करतो आणि त्या इथेनॉलवर आता buses, car, scooter, auto rickshaw चालतात.
परवा माझ्याकडे बजाज कंपनीचे मालक राजीव बजाज आले होते. ते म्हणे मी सीएनजी वर आता स्कूटर तयार केली आहे, त्याचं लॉन्चिंग करायला तुम्ही वेळ द्या इलेक्शन नंतर. मला आनंद आहे, सोळा लाख कोटी रुपयाचं इम्पोर्ट आहे फॉसिल फ्युएलचं, पेट्रोल डिझेलचं. आणि माझी सुधीर भाऊंना विनंती आहे की ethanol, methanol, biodiesel, bio L N G, bio C N G, electric आणि हायड्रोजन आपलं भविष्य आहे. आपल्या इथल्या माणिकगड आणि सिमेंट फॅक्टरीमध्ये मी स्वतः नागपूरच्या बैद्यनाथ समूहाला एल एन जीचे पेट्रोल पंप टाकायला लावले. चाकणच्या एमआयडीसी एमआयडीसी मध्ये त्या ठिकाणी आपण एल एन जीचा ट्रक मी लॉन्च केला आणि आता देशामध्ये तीनशे प्रकल्पावर काम सुरू आहे की राईस स्ट्रॉ, परली, तनस याच्यापासून बायो सीएनजी आणि बायो एल एन जी तयार होतं. मी स्वतः आमच्या तुमसरच्या कारखान्यामध्ये हा प्रकल्प टाकलेला आहे, पुढल्या महिन्यात त्याचं उद्घाटन. नागपूर महानगरपालिकेच्या कचऱ्यापासून अठ्ठावीस टन बायो सीएनजी तयार होणार आहे. आपल्या इथे जर तनस असेल तर हा L N G C N G आपण तयार करू, बांबूपासून बायो इथेनॉल तयार करू आणि लो क्वालिटी कोळशाच्या बऱ्याच खाणी आहेत, या कोळशापासून मिथेनॉल तयार होतं. मी स्वतः बेंगलोरमध्ये बंगलोर कर्नाटक स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेसमध्ये वीस टक्के मिथेनॉल टाकून पायलट प्रोजेक्ट सुरू केला, तो यशस्वी झाला. अशोक लेलँडनी शंभर टक्के मिथेनॉल टाकणारे ट्रक लॉन्च केले. मिथेनॉलचा रेट आहे बावीस रुपये लिटर आणि डिझेलचा रेट आहे एकशे दहा रुपये litre. Import substitute, cost effective, pollution free आणि इंडिजिनियस. आता शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल तर गहू, ज्वारी, मका, कापूस लावून कल्याण नाही होऊ शकत. शेतकरी अन्नदाता आहे, तो ऊर्जादाता झालेला आहे. मी इथेनॉल तयार करतो. तुम्ही जेवढे लोक पेट्रोलच्या गाड्या वापरता, चंद्रपूर जिल्ह्यात स्कूटर वापरता, बाईक वापरतात, त्या सगळ्यांमध्ये आमचं वीस टक्के इथेनॉल टाकलेलं आहे जे आम्ही तयार करतो. आणि त्यामुळे आता पेट्रोल डिझेलची आयात थांबवून हे सोळा लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खिशात टाकायचे आहेत, ग्रामीण भागात उद्योग उभे करायचे आहेत, तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे.
मी सुधीर भाऊंना सांगू इच्छितो की भद्रावतीच्या जंगलामध्ये गॅस सापडला आहे, नॅचरल गॅस, आणि आता नॅचरल गॅस काढायला फॉरेस्ट डिपार्टमेंटची परवानगी लागत नाही आणि त्यामुळे तिथून जो सीएनजी निघेल त्याच्यावर आपल्या ट्रक, बसेस, कार चालतील, आपलं इम्पोर्ट वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळेल. जर कोळशापासून मिथेनॉल तयार झाला तर डिझेलमध्ये पंधरा टक्के आणि शंभर टक्के आता आपण मिथेनॉलवरच्या ट्रक चालवल्या सिमेंट फॅक्टरीमध्ये तर डिझेलची गरज भासणार नाही आणि मिथेनॉलच्या फॅक्टरीमध्ये राजुरा आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या तरुण मुलाच्या हातांना काम मिळेल. कोळशापासून केवळ मिथेनॉल तयार होत नाही, एक डीएमई नावाचा गॅस तयार होतो आणि एलपीजी मध्ये चाळीस टक्के डीएमई अमरावती अमेरिकेत टाकतात. त्यामुळे गॅसचं सिलेंडर दोनशे रुपयांनी स्वस्त होईल. त्यावेळी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सुधीर भाऊच्या नेतृत्वाखाली हे सगळे उद्योग या ठिकाणी सुरू करायचे आहेत. मी ॲडव्हान्टेज विदर्भाचा आम्ही कार्यक्रम घेतला. कोल इंडियाचे चेअरमन, सेक्रेटरी त्याला आले होते आणि चंद्रपूर जिल्ह्यातला ब्लॉक निश्चित केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अमोनियम नायट्रेट जे खाणीमध्ये लागतं, मिथेनॉल, डीएमई हे सगळं तयार करण्यामध्ये आपली आयात कमी होणार आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याचा विकास होणार आहे. बांबूपासून इथेनॉल तयार होणार आहे, बांबूपासून लोणचं तयार होतं, कपडे तयार होतात, बांबूपासून फर्निचर तयार होतं. सुधीर भाऊंनी बांबूवर संशोधन करणारं केंद्र देशातलं एक उत्तम केंद्र बल्लारशाला सुरू केलेलं आहे. मला विश्वास आहे की चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासाची विजन असणारा एक कर्तृत्ववान नेता आज खऱ्या अर्थाने तुम्हाला मिळालेला आहे. या जिल्ह्यामध्ये मी ज्यावेळी मंत्री झालो तेव्हा राष्ट्रीय महामार्ग किती होता माहिती आहे आपल्याला? किती किलोमीटर होता नाही माहित. शून्य होता, शून्य. एकही किलोमीटर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे नव्हता. पण सुधीर भाऊ, हंसराजजी जेव्हा जेव्हा माझ्याकडे आले त्यांनी मागणी केली आणि मी शून्यच्या ऐवजी आता चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग दिला. मला वाटत नाही की देशात कोणत्या जिल्ह्यात चारशे चौऱ्याहत्तर झालं. काहीच नव्हतं, शून्य होतं. आणि केवळ दिला नाही तर या भागामध्ये मी कमीत कमी दहा हजार कोटी रुपयाची कामं मंजूर केली. दहा हजार कोटी रुपये.
मी तुम्हाला एवढंच सांगतो की सरकार आमचंच येणार आहे, मोदीजीच प्रधानमंत्री होणार आहे. आता दहा हजार कोटी रुपये दिले, ही तर फक्त न्यूजरील सुरू आहे, डॉक्युमेंटरी सुरू आहे, असली फिल्म सुरू होना बाकी है. तुम्ही पुन्हा एकदा निवडून द्या, आम्ही नक्कीच काम करू. वरोरा वणी चार लेन कॉन्क्रीट रोड झाला पाचशे कोटी रुपयाचा. बामणी नवेगाव अडीचशे कोटी त्रेचाळीस किलोमीटर. मूल ते चंद्रपूर चाळीस किलोमीटर एकशे पंधरा कोटी रुपये. गडचिरोली ते मूल बेचाळीस कोटी पाचशे कोटी रुपये बेचाळीस किलोमीटर. गडचिरोली चंद्रपूर, चंद्रपूर शहरातील सावरकर चौक ते वरोरा नाका आरोबी डांबरी सुधारणा, चिमूर ते वरोरा, नवेगाव ते आष्टी, नागभीड ते ब्रह्मपुरी असे चार हजार कोटी रुपयाचे कामं झाली. आता बामणी राजुरा लक्कडकोट महाराष्ट्र राज्य सीमेपर्यंत अकराशे कोटी रुपयाचं काम मी सुरू केलेलं. अकराशे कोटी वन विभागाच्या परवानगीमुळे अडकलं होतं, ती मिळालेली आहे. आणि दुसरं काम गोविंदपूर महाराष्ट्र तेलंगणा राज्य सीमेपर्यंत सत्तावन्न किलोमीटर बाराशे कोटी रुपये हे पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे. हे दोन्हीच कामं अडीच हजार कोटी रुपयाची मी तुमच्या राजुरा भागाला दिलेली आहे. आता नागपूर ते हैदराबाद डायरेक्ट एक्सप्रेस हायवे इकडनं जाणार आहे. चिमूर ते खडसंगी, मूल ते चंद्रपूर, चिमूर ते वरोरा, मालेवाडा ते वरोरा आणि बामणी गोंडपिपरी आष्टी नदीवर पूल शंभर कोटी रुपयाचा, हेही पण कामं आपण सगळे प्रगतीत आहेत. हा जिल्हा बदलतो आहे. ब्रह्मपूर शहराकरता मी आत्ता चौपन्न कोटी रुपये चार लेन रोड करता दिले. बामणी राजुरा देवाडा लक्कडकोट हा अतिशय महत्वाचा मार्ग आहे. फॉरेस्टच्या परवानगीमुळे आता त्याचं काम सुरू होईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या गोविंदपूर महाराष्ट्र तेलंगणा राज्य सीमेच्या सत्तावन्न किलोमीटरमध्ये पन्नास टक्के काम पूर्ण झालं आहे. पण हे काम पूर्ण करत असताना मी जलसंवर्धनाच्या कामाला प्राधान्य दिलं. नाल्याचं खोलीकरण छत्तीस ठिकाणी केलं, सव्वीस पॉईंट अडुसष्ट लक्ष घनमीटर. तलावाचं खोलीकरण आठ ठिकाणी केलं, पाच पॉईंट बावीस लक्ष घनमीटर. बंधारे पाच ठिकाणी चार पॉईंट चौतीस लक्ष घनमीटर, असं अडोतीस पॉईंट चोवीस लक्ष घनमीटर पाण्याचं आपण स्टोरेज वाढवलं. त्यामुळे अडोतीसशे पंचवीस थाउजंड क्युबिक मीटर एवढं पाण्याचं स्टोरेज आपल्या भागात वाढणार आहे.
मला आनंद आहे की राजुरामधला अहेरी तलाव, आरवी तलाव, कोरपनामधला नारंडा तलाव, कोरपना तलाव, सोनुली तलाव, हेटी तलाव, धुनकी तलाव, धामणगाव नाला, आलनखुर्द नाला, वाडगाव नाला हे सगळे खोल केले आणि त्यामुळे इथे सिंचन वाढणार आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, शेतातलं पाणी शेतात आणि घरातलं पाणी घरात. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, मला नऊ डॉक्टरेट्स मिळाल्या, डिलिट्स मिळाल्या, डॉक्टरेट डिलिट्स, त्यातल्या चार कृषी विज्ञानावर मिळालेल्या. माझी सुधीर भाऊंना विनंती आहे की या राजुरा क्षेत्रामध्ये पाण्याची कमी आहे. जसं आपण बँकेमध्ये पैसे डिपॉझिट करतो तसं पाणी जमिनीत डिपॉझिट करा आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा बाहेर काढा. या तालुक्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपलं सिंचन साठ टक्क्यापेक्षा जास्त झालं तर एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या शेतीमध्ये धापेवाड्याला मी नाल्याचं खोलीकरण, नदीचं खोलीकरण, रुंदीकरण केलं. माझ्या तिन्ही विहिरी एक तास पाणी यायचं फक्त, आता दहा तास देतात. साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप आहे आणि माझ्याकडे साठ एकर जमीन पाण्याखाली आली आहे. जर पाणी मिळालं तर शेतकऱ्याचं उत्पन्न अडीच पटीने वाढणार आहे. आपण सगळेजण शेतकरी संघटनेच्या वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली अनेक वेळा या ठिकाणी काम केलं आहे. शरद जोशींचा मी पण एक अनुयायी आहे. त्यांच्या विचाराच्या आधारावर एक जीवनदृष्टी तयार केली आहे आणि म्हणूनच मी सांगितलं, त्यांनी सांगितलं होतं की आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, तेलाचा भाव मलेशियात ठरतो, अर्जेंटिनात ठरतो. त्यामुळे ग्लोबल इकॉनॉमीमध्ये क्रॉप पॅटर्न विचारपूर्वक निवड केली पाहिजे. आता धानाच्या तणसापासून हवाई इंधन तयार केलं आम्ही, इथेनॉल तयार केलेला आहे. सोळा लाख कोटी रुपयाचा इम्पोर्ट आहे. शेतकरी अन्नदाताचा ऊर्जादाता झाला. ऊर्जादाताचा आता तो बिटुमिन दाता, डांबर तयार केलं आणि आता बिटुमिन दाता नाही, हवाई इंधन दाता झाला. सुधीर भाऊ, एअरपोर्ट तर होईलच राजुराला, पण जेव्हा विमानं उतरतील तेव्हा राजुराच्या शेतकऱ्यांनी तयार केलेलं इंधन त्या विमानामध्ये जाईल असा विश्वास मी तुम्हाला.
तुम्हाला एकदम विश्वास बसणार नाही, पण मी फोकनाडा मारणारा लीडर नाही आहे. हे कोणी पत्रकार मला प्रश्न विचारू शकत नाही. मैं जो बोलता हूं वही करता हूं और जो करता हूं वही बोलता हूं. हे होईल. फक्त सुधीर भाऊ सारख्या एक कर्तृत्ववान खासदाराला पाठवा, त्याच्या मागे मोदीजीची ताकद, माझी ताकद, ट्रिपल इंजिन असं लावू, असं शिलाजीत पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल. विकासाचं काम बरं, विकासाचं काम होईल. आणि ते विकासाचं स्वप्न शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी यांचं पूर्ण करायचं असेल तर या मतदारसंघातून सुधीर भाऊ सारख्या कर्तृत्ववान नेत्याला प्रचंड मताने विजयी करा आणि त्याला आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की.